नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vidyarthinama या चॅनलवरती आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. तर डिप्लोमा डायरेक्ट सेकंड इयर दोन हजार पंचवीसच्या फायनल मेरिट लिस्ट पब्लिश झालेली आहे. तुम्ही फायनल मेरिट लिस्ट ऑब्झर्व करू शकता. चला या छोट्याशा व्हिडिओमध्ये बघू की फायनल मेरिट लिस्ट तुम्ही कशी बघणार आहात आणि त्याचं ॲनालिसिस कसं करणार आहात. तर हे वेब पोर्टल आहे आपलं, सर्वांना माहीतच आहे. जिथं आपण प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट बघितली होती त्याच्यावरतीच आता फायनल मेरिट लिस्टचा स्टेटस आहे, तुम्ही बघू शकता. इथं क्लिक करून तुम्ही जा आणि तुमच्या या पेजवरती तुम्ही जाल. इथं तुमचा ॲप्लिकेशन I D आणि इथं डेट ऑफ बर्थ जी आहे, इथं डेट टाका, बर्थ डेट, बर्थ मंथ आणि इयर इथं सिलेक्ट करायचे आणि तुम्ही तुमचं स्टेटस बघायचं आहे. सगळ्यांच्या विद्यार्थ्यांच्या लक्षात येईल की तुमचा थोडासा मेरिट नंबर तो खाली घसरलेला असेल. थोड्याच वेळात आपण ॲनालिसिस दुसऱ्या व्हिडिओमध्ये डिटेल बघणार आहोत. हा व्हिडिओ फक्त याच्यासाठी मी टाकत होतो की अपडेट देण्यासाठी की आपली फायनल मेरिट लिस्ट लागलेली आहे. तुम्ही तुमच्या ग्रुप वाईज म्हणजे एस एच एस सीवाले जे आहेत तिथून महाराष्ट्र स्टेटवाले, ऑल इंडियावाले, इथून पूर्ण महाराष्ट्रातल्या ज्यांनी विद्यार्थ्यांनी ॲप्लिकेशन केलं होतं त्यांची पूर्ण लिस्ट तुम्ही इथं डाउनलोड करू शकता. त्याच्यानंतर ग्रुप टूवाले जे आहेत I T आयवाले आणि तत्सम विद्यार्थी इथून महाराष्ट्र आणि ऑल इंडिया इथून, आणि ज्या विद्यार्थ्यांचे दोन दोन फॉर्म ब्लॉक केलेले आहेत त्यातला एक कोणता तुमचा फॉर्म अनब्लॉक आहे किंवा चालू आहे आणि जो फॉर्म ब्लॉक आहे त्या ब्लॉक फॉर्मने जर तुम्ही लॉग इन केलं तर तुम्हाला तुमचा मेरिट नंबर दिसणार नाही, किंवा आपण इथं जरी ट्राय केला टाकण्याचा तो तरीही तुमचा मेरिट नंबर तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे ही काळजी तुम्ही घ्या की तुमचा कोणता फॉर्म सध्या ॲक्टिव्ह आहे त्या फॉर्मने तुम्हाला लॉग इन करायला लागेल. आणि याद्या ज्या आहेत जसं मी म्हटलं तुम्ही तुमच्या अभ्यासासाठी इथून डाउनलोड करू शकता. जसं मी सांगितलं थोड्याच वेळात आपण डिटेल व्हिडिओ बनवूया की मागच्या प्रोव्हिजनल आणि फायनलमध्ये किती फरक आहे, कोणत्या गटामध्ये किती फरक आहे. ओपनसहित देऊ, याच्या अगोदर मी ओपनच्या आकडे देत नव्हतो, आता ओपनसहित आपण त्याकडे घेऊया. आणि मागच्या वर्षी जर मला डेटा मिळाला फायनल मेरिट लिस्टचा तर त्याच्या आणि याच्यामध्ये किती फरक आहे आपण त्याच्यावरही डिस्कस करूया. तर हा छोटासा व्हिडिओ याच्यासाठी होता की आपली फायनल मेरिट लिस्ट आलेली आहे, तुम्ही मेरिट तुमचं बघू शकता. थांबूया इथे, पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.